हजार एकवीस ला पुराला आलंच नाही तर सोळा वर्षांना आज आले तर गावात.
आणि सदाभाऊ खोत यांना गावकऱ्यांनी अक्षरशः हाकलून लावलंय. तर झालं नेमकं असं, मराठवाड्यातील पूरस्थिती ओसरते की काय असं वाटत असतानाच गेल्या चोवीस तासात पुन्हा एकदा पावसानं अक्षरशः हाहाकार माजवलाय. परभणीच्या पूर्ण तालुक्यातील शेतकऱ्यांची पिकं आता कमरे इतक्या पाण्यात बुडाली आहेत. गेल्या आठवड्यापासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळं आधीच पूरस्थिती निर्माण झालेल्या धाराशिव आणि बीड जिल्ह्यामध्ये काल रात्रीपासून पुन्हा एकदा आभाळ फाटल्यागत पाऊस कोसळू लागलाय. लोक अक्षरशः हवालदिल झालेत. त्या रात्री धाराशिवकरांनी पाहिलेलं दृश्य आजही अंगावर शहारे आणतं. घरं पाण्याखाली, अंगणात गाळ, शेतकऱ्यांचं आयुष्यभराचं कष्टाचं पीक वाहून गेलंय. शेतकऱ्यांच्या स्वप्नांवर अक्षरशः पाणी फिरलंय. कुटुंब चिखलात अडकली होती. आईला लेकरांची चिंता तर बापाला कर्ज फेडायचं कसं याची काळजी. अशा भयंकर परिस्थितीत आठ दिवसांनी पुराची पाहणी करायला सदाभाऊ खोत पोहोचले. पण गाडीतून उतरताच गावकरी संतापले. आठ दिवसांनी आठवण झाली का? आम्हाला तुमची गरज नाही, चल निघून जा. आणि मग गावकऱ्यांनी त्यांना तिथून हुसकावून लावलं.
प्रचाराला आल्यावर आता काय दोन हजार एकवीस ला पुराला दोन हजार एकवीस ला पुराला आलंच नाही तर सोळा वर्षांना आज आले तर गावात.
मदत काय?
काय बोलायलेत, नुसतं बघून जाणार आहे ते.
मदत काय देणार आहे का नाही?
हा? काय बघू द्यायची कारण त्यातनं काय फायदा असेल तर बघू द्यायचं ना. काय दान घेऊन आले तर काय असताना
जनावरांना चारा बिरा.
दानपेटी असायची प्रचाराला आल्यावर.
Bureau report, Maharashtra news twenty four.